नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे द्वारकादास शामकुमार यांच्या हडपसर शाखेमध्ये, जे की लोकेटेड आहे नोबल हॉस्पिटल समोर आणि तनिष्क ज्वेलरच्या शेजारी. या शॉपचं कालच ओपनिंग झालं आहे. येथे तुम्हाला dress, gown, children wear, men's wear, daily wear साड्या, डिझायनर साड्या, काठपदर साड्या अशा असंख्य प्रकार तुम्हाला येथे पाहायला मिळणार आहेत. आणि दिवाळी स्पेशल सर्व कलेक्शनवर भरपूर ऑफर चालू आहेत. तर आज आपण येथील सुंदर कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्ते, द्वारकादास शामकुमार मध्ये आपल्याला आपलं स्वागत आहे. आपल्याला नवीन ऑफर मध्ये साड्या भेटणार आहेत. स्टार्टिंग रेंज आपले काठपदराची 350 ला बसन.
कितीला?
350.
350.
हो, ही पण 350 मध्ये वेगळी बुट्टी मध्ये सॉफ्ट सिल्क मध्ये येणार.
ह्याचा पदर वगैरे कसा असणार आहे?
हा येणार ना पदर, ब्लाऊज पीस. हे बघा, हा पदर येणार आहे.
हा, लाइनिंग मध्ये पदर आहे ना?
हा, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार प्लस.
हो.
आणि ह्यात तुम्हाला 5 ते 6 कलर भेटतील.
नारायणपेठ बॉर्डर आहे ना?
हा, नारायणपेठ बॉर्डर मध्ये येणार. हे सेल्फ मध्ये येईल तुम्हाला.
ह्याची काय प्राइस आहे?
ही पण 350 ला बसती.
हो ना?
तुम्हाला कमी रेंज पासून खूप भारी पर्यंत आहे.
ह्याचा पदर वगैरे कसा असणार?
हे पण येणार सेल्फ मध्ये. सेल्फ मध्ये पदर येणार, सेल्फ मध्ये ब्लाऊज पीस येणार. हे बघा, असा पदर येणार, रनिंगला ब्लाऊज पीस येणार.
हा,
ह्यात पण 5 ते 6 कलर येतील तुम्हाला.
बॉर्डर एकदम सुंदर आहे ना?
हा, एकदम सेल्फ मध्ये कॉपर बॉर्डर येणार तुम्हाला.
हो. आणि ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ही पण त्यातलाच एक कलर फक्त चेंज, 350.
हो का? ह्याच्यात किती कलर आहेत?
एक तुम्हाला 6चा सेट येतो पूर्ण 6 सेट.
350 मध्ये 6चा सेट येतो ना?
ह्यात पण 6 कलर येतील, ह्यात पण 6 कलर येतील.
हो ना?
हे एक पॅटर्न येईल तुम्हाला तक्षशिला मध्ये येईल. हे कॉन्ट्रास्ट मध्ये आलेले आपल्याकडे नवीन व्हरायटी मध्ये. ह्यात 5 ते 6 कलर येईल. आणि कमी रेंज.
एक ओपन करून दाखवा ना.
हा बघा ना, ही 500 650 ला बसती.
650.
हे बघा, कॉन्ट्रास्ट पदर येणार, भर पदर येणार प्लस म्हणजे, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार.
हो,
आणि कपडा एकदम सॉफ्ट येणार.
छान आहे.
कलर्स पण येतील ह्यात तुम्हाला 5 ते 6 कलर येईल. क्वांटिटी मध्ये माल भेटेल तुम्हाला. देणे घेण्यासाठी एक नंबर पॅटर्न.
हो,
हे बघा, कलर सगळे सुंदर आहे.
कलर छान आहेत एकदम.
सगळे कलर छान आहेत, कोणताच नाही की असं चॉईस करण्यासारखे, सगळे सुंदर कलर आहेत.
हो.
हे पण तुम्हाला सॉफ्ट सिल्क मध्ये कमी रेंज मध्ये हे 690 रुपयाला बसते.
690.
त्यात पण लाईट शेड येणार सगळे तुम्हाला.
हे ओपन करून दाखवा ना मॅम.
हा, हे बघा, भरपदर येणार, रनिंगला ब्लाउज पीस येईल. हा ब्लाउज पीस.
हो.
तुम्हाला हे ह्यात पण क्वांटिटी मध्ये माल पाहिजे तरी भेटेल आपल्याकडं.
हो ना.
जेवढे क्वांटिटी पाहिजे तेवढे अवेलेबल भेटेल तुम्हाला.
छान आहे.
हे डोला सिल्क मध्ये येईल तुम्हाला.
नवीन आले का हे डॉलर?
हा, डोला सिल्क आता लेटेस्ट जास्त रनिंग पॅटर्न आहे. हे 1450 ची आहे, 900 रुपयाला फक्त.
फक्त 900 रुपये.
हा, आणि भरपदर येणार, सेल्फ मध्ये ब्लाउज पीस येणार. कलर पण सगळे छान छान आहेत बघा, सगळे कलर सुंदर आहेत.
वाव, छान आहेत कलर.
सगळे सुंदर. हे घ्या काठपदर मध्ये तुम्हाला. हे सॉफ्टी मध्ये येणार तुम्हाला, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येईल.
सॉफ्ट सिल्क मध्ये ना?
हा, ह्यात कपडा वगैरे सुंदर, सगळी बुट्टी येणार पूर्ण.
ऑल ओव्हर बुटे असणार आहे ना?
ऑल ओव्हर बुट्टी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार प्लस. त्यात कलर सगळे छान आहेत. हे बघा.
वाव, छान कलर आहे.
सगळे सुंदर कलर आहेत हे.
सॉफ्ट सिल्क आहे ना हे?
सगळे सुंदर कलर आहे, 5 ते 6 कलर आहेत. हे बघा, सगळ्या बुट्टीचा प्रकार वेगवेगळा येईल तुम्हाला.
हो.
त्यात पण तुम्हाला क्वांटिटी मध्ये व्हरायटी भेटून जाईल. हे बघा.
छान कलर आहे त्याच्यात.
सगळे छान कलर आहे. हे सॉफ्ट सिल्कला आपल्या इथं आरी वर्क मध्ये, सॉफ्ट सिल्कला आरी वर्क ब्लाउज येणार हे.
वाव, ह्याची काय प्राइस आहे?
हे पण कमी रेंज मध्येच. ही तुम्हाला फक्त 1250 ला बसेल.
याचा पदर वगैरे कसा असणार आहे?
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार पदर. हे बघा, गोंडा पदर आहे.
छान आहे पदर.
आणि कलर पण येतील तुम्हाला, 5 ते 6 कलर येईल.
हो. आणि स्टोन वर्क पण आहे.
हो, प्लस काय सुरस्की वर्क आहे सगळं.
ब्लाऊज दाखव ना मॅम, कसा आहे आरी वर्क.
हा, हे बघा, आरी वर्कचा ब्लाऊज, बॅकला आणि स्लीवला वर्क येणार.
बॅकची आणि बाहीची डिझाईन आहे.
हा, आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हो, छान आहे. याच्यात कलर वगैरे भेटतील ना मॅम?
हा, 5-6 कलर येतील तुम्हाला.
हो ना?
प्रत्येक पीस मध्ये 5-6 कलर येणार. कसं आहे, काटापदराचे जास्त कलर येत नाही.
आणि एकदम सॉफ्ट आहे साडी.
एकदम कपडा सॉफ्ट आहे ना, आरी वर्क आहे प्लस.
हो.
हे घ्या, आपल्या इथं पैठणी फक्त 1390 रुपयाला बस.
1390.
आरी वर्कचा ब्लाऊज. 10 कलर येतील तुम्हाला, 10 अवेलेबल आहेत, 10 कलर आपल्याकडे. सगळे सुंदर कलर आहे.
हो, एक ओपन करून दाखवा ना मॅम.
हे बघा, हा दाखवते हा. हे बघा, सगळे छान छान कलर आहेत.
हो, छान आहेत कलर एकदम.
हे घ्या. आणि ब्लाऊजचं वर्क पण सुंदर आहे, मोराचं वर्क आहे. हे घ्या, मोराची डिझाईन येणार, आरी वर्क हे मोराची डिझाईन येणार.
वाव,
हे बॅक आहे आणि हे स्लीव्ह येणार.
छान आहे. हो,
1390 फक्त. हे बघा, हा ब्लाऊज येणार, हा सॉरी पदर आहे आणि ही साडी पूर्ण.
वाव, पदर आहे हा, छान आहे. चटई बॉर्डर आहे, अशी ऑल ओव्हर मोराची बुट्टी असणार आहे.
आणि त्याच्यावर प्लस स्टोन आहे, स्वारोवस्की वर्क मध्ये येणार तुम्हाला.
हो, आणि बुट्टी पण डिसेंट आहे, मोराची बुट्टी आली.
वेगळी बुट्टी आहे, आपल्या नेहमीची बुट्टी नाही.
हो,
आणि फक्त 1390 ला बसते पैठणीमध्ये.
फक्त 1390.
आणि कपडा पण एकदम सॉफ्ट येणार.
हो, आणि कलर पण भरपूर आहे त्याच्यात.
10 कलर अवेलेबल आहे.
छान आहे, सुंदर आहे. तुम्हाला आरी वर्क बाहेर करायला द्यायचं म्हणलं तर हो हो, छान आहे.
म्हणजे ते 2000 रुपये लागतात तुम्हाला, त्या साडी ब्लाऊज प्लस येते. एक बघा, वेगळ्या पॅटर्न.
हे कुठला पॅटर्न आहे मॅम?
हे मुनिया पैठणीमध्ये येईन तुम्हाला ते.
मुनिया ना?
हा, हे जॉर्जेट मध्ये, हे जॉर्जेट मध्ये येईन तुम्हाला.
हे ओपन करून दाखवा ना.
हे सगळे लाईट कलर येतील तुम्हाला,
लाईट कलर ना,
सगळे लाईट मध्ये
छान आहे एकदम लाईट आणि सॉफ्ट आहे साडी एकदम.
सॉफ्ट कपडे सिल्क मध्ये. हो का, हा पदर आहे.
वाव, रिच पदर आहे एकदम.
आणि असा ब्लाऊज पीस आहे,
सेल्फ मध्येच आहे.
सेल्फ मध्ये येणार, बॉर्डर येणार तुम्हाला.
हो, छान आहे. ह्याची प्राइस काय आहे?
सांगते, 1790 ला बसून तुम्हाला.
1790.
या दोन रेंज आहेत आपल्या, 1700 वाली पण आहे आणि 1390 वाली.
1390 वाली.
हा, दोन प्राइस येणार त्याच्यामध्ये.
ही 1390 वाली आहे ना?
हे घ्या, हे बनारसी सिल्क मध्ये येईल, पेस्टल कलर मध्ये, 1390 रुपये. हे 990 ला आहे, सॉरी
फक्त 990.
फक्त 990.
वाव, छान आहे.
ह्यात कलर वगैरे सगळे लाईट कलर येणार आहे, पदर रिच येणार आहे.
फक्त 990 रुपयाला.
हा, कपडा एकदम सॉफ्ट आहे.
हो,
चालू करू?
सेल्फ मध्ये आहे ना?
हा, ही पैठणी सेल्फ मध्ये आहे तुम्हाला. ही 3120 ची आहे, 1950 ला बसेल फक्त.
1950.
हा, हे बघा, हा पदर येईल.
रिच आहे एकदम पदर.
हा, रिच पदर येईल. हा ब्लाऊज येईल, पूर्ण रुद्राक्ष बुट्टीमध्ये येणार तुम्हाला पैठणी.
हो, सेल्फ मध्येच ब्लाऊज असणार आहे.
हा, सेल्फ मध्येच येणार. कसं आहे, आता रनिंग मध्ये जास्त चाललंय ना की आरी वर्क करतात भरपूर लेडीज.
हो हो, छान आहे.
हा पॅटर्न, ह्यात तुम्हाला 7 ते 8 कलर येते.
चटई बॉर्डर आहे.
हो, आणि रुद्राक्ष बुट्टीमध्ये येणार तुम्हाला.
हो
हे घ्या, हे टिश्यू सिल्क मध्ये येईल तुम्हाला. हे टिश्यू सिल्क मध्ये, ह्यात पण तुम्हाला 4 ते 5 कलर येतील. कपडा एकदम सॉफ्ट आहे ना, जसं नाही का काही काही लेडीज म्हणतात ना रेखा पॅटर्न, तर तसं पॅटर्न येणार तुम्हाला.
हो,
हे बघा, प्युअर मध्ये.
आणि ऑल ओव्हर प्रिंट आहे.
हो, ही तुम्हाला फक्त आहे ना 3910 रुपयाला बसते.
3000.
7000ची 3910 रुपयाला बसते.
छान आहे. 3910 रुपये. आणि वेगळं आहे एकदम काहीतरी.
ते संगीताचं आहे ना, हे पण येईल बघा, डोला सिल्क मध्ये.
वाव, छान आहे.
हे ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे येईल.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे,
हो, हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार असा,
रेड ब्लाऊज आहे. कॉम्बिनेशन छान आहे एकदम.
कारण ह्याची एक नंबर इंडिगो ब्ल्यू ला रेड कॉम्बिनेशन येणार.
हो, आणि गजलक्ष्मीची बॉर्डर आली ह्याच्यावर.
ह्यात पण तुम्हाला 5 हा, आणि सुंदर आहे हे, बुट्टी वगैरे सुंदर आहे, कपडा सॉफ्ट आहे. आणि ही फक्त तुम्हाला 1390 रुपयाला बसते.
1390. छान आहे. ह्याच्यात कलर वगैरे
भरपूर आहे ना, 5 ते 6 कलर आहे, मिनिमम 5 ते 5 कलर येणार तुम्हाला.
हो ना, एकदम नाजूक बॉर्डर आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
हो, छान आहे.
हे साऊथ सिल्क मध्ये येईल तुम्हाला, स्टोन बॉर्डर मध्ये येणार तुम्हाला एकदम. ही नवरीला पण घाला, लग्नात घाला, कार्यक्रमात घाला, एक नंबर दिसते.
हो,
ही फक्त तुम्हाला 2550 ला बसते. 5000ची आहे, 2550 ला बसते.
बॉर्डर एकदम छान आहे ना, कटवर्क मध्ये.
हा, एकदम कटवर्क मध्ये नाजूक बॉर्डर आहे.
आणि हो, पायपिंगची बॉर्डर आहे.
पदर सुंदर आहे, डिझाईन पण प्लस छान आहे मोराची.
हो, ब्लाऊज रनिंग मध्येच आहे ना?
हो, रनिंगलाच येणार. हे काय असं येणार तुम्ही ब्लाऊज.
ब्रॉकेटचे रनिंग मध्येच आहे, सेल्फ मध्येच आहे, पण ब्रॉकेटचे ब्लाऊज.
ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. हो.
हे बनारसी सिल्क मध्ये येईल. ही तुम्हाला 10,000ची आहे, 5190 ला बस.
5190.
बघा, असं भरपदर येणार एकदम.
रिच पदर आहे एकदम.
आणि असं ब्लाऊज पीस येईल सेल्फ मध्ये आणि बुट्टी ऑल ओव्हर येईल.
हो, डबल बुट्टी अशी पानांची.
हो, आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे. जशी नाही का नाजूक बॉर्डर मागतात तसं छान आहे.
हो.
ह्यात पण तुम्हाला 5 ते 6 कलर अवेलेबल आहे आपल्याकडे. हो, भेट समोर आहेत कलर. हे बघा, हे पण बनारसी सिल्क मध्येच येईल प्रकार आहे तुम्हाला. ह्याला कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार.
हो.
त्याची बुट्टी वगैरे ना छान येणार आहे. आणि ह्याचा ब्लाऊज असा येणार आहे बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्रॉकेटचा ब्लाऊज.
छान आहे. त्याची प्राइस काय आहे?
ह्याची प्राइस फक्त तुम्हाला 2590 ला बसते.
2590. छान आहे.
कलर पण येतील तुम्हाला ह्यात.
त्याची काय प्राइस आहे मॅम?
हा, याची सांगते तुम्हाला. हे कसं हे नवरीला जास्त चालते ना आता.
हेवी वर्क मध्ये आहे ना?
हो, ही तुम्हाला 4630 रुपयाला बसेल.
4630.
8630 रुपयाला. हे बघा, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे ह्याला,
डिझायनर ब्लाऊज आहे ना?
Design blouse. हे कसं टिश्यू सिल्क मध्येच येतं, पण ह्याला वर्क आहे.
हो, हेवी वर्क आहे बॉर्डरला.
हो, तसं तुम्ही छोट्या मोठ्या कार्यक्रमात घाला, छान वाटणार.
हो.
आणि नाईटला डेला दोन्हीला पण छान लुक देणार आहे. ओ दादा, यांना कलर पाहिजे ह्यातले. काय माहिती वकल कोणाची चालेल. बेट जा दीदी.
स्टोन वर्क मध्ये आहे ना?
हा, हे सुरस्की वर्क मध्ये येईल तुम्हाला.
झाल वर्क आहे असं.
हा, पूर्ण हे येणार वेलीची डिझाईन.
हो.
आणि असं कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येतो. हे बघा, फिरते शेड मध्ये ब्लाउज पीस आहे.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला सांगते, ही 2650 ला बसेल.
2650. छान आहे.
पॅटर्न कलर पण येतील त्याच्यामध्ये. हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडं, लाईट कलर मध्ये बनारसी सिल्क मध्ये येईल तुम्हाला. हे बघा, सुंदर पॅटर्न.
आता लग्न कार्यासाठी, दिवाळीसाठी.
हा, आता दिवाळीसाठी, दिवाळीचं स्पेशल, मग त्याच्यानंतर लग्न सराई वगैरे सगळी नवीन व्हरायटी आपल्याकडे.
हो,
सगळ्यामध्ये कलर डिझाईन अवेलेबल भेटतील. क्वांटिटी पाहिजे क्वांटिटी मध्ये भेटेल. तुम्ही हेवी रेंज मागे क्वांटिटी मध्ये तरी भेटणार आहे.
छान आहे पदर पण.
हो, पदर छान आहे आणि प्लस कॉन्ट्रास्ट पीस आहे. हे बघा,
छान आहे ब्लाऊज पण.
एकदम नाजूक बुट्टी आहे.
ह्याची काय प्राइस आहे मॅम?
तुम्हाला सांगते, 2च मिनिटं, प्राइस सांगते. ही तुम्हाला आहे ना 5760 ची आहे, 3600 ला बसते.
3600 रुपये.
हो, ह्यात पण तुम्हाला 4 कलर अवेलेबल आहे.
छान आहे.
क्वांटिटी मध्ये पाहिजे तरी भेटून जाईल. आपल्याकडे सर्व स्टॉक अवेलेबल आहेत.
कलर क्वांटिटी भेटून जाईल तुम्हाला.
हो, तसे आपल्याकडे कमीची पण क्वांटिटी भरपूर भेटणार आहे आणि हेवीची पण क्वांटिटी भरपूर भेटणार आहे, कारण आपल्याकडे स्वतःच मिल असल्यामुळं सगळा माल अवेलेबल आहे. आता हे सगळं मुगा सिल्क मध्ये, हे पण हेवी मध्येच येते, प्युअर सिल्क मध्ये मुगा सिल्क येते.
वाव, कलर एकदम फ्रेश आहे.
हा, एकदम कलर कॉन्ट्रास्ट जे आहे ते छान आहे. हे गोल्डन मध्ये छान वाटतंय आणि एकदम रिच दिसणार.
हो, आणि वेअर केल्यानंतर एकदम छान दिसते.
हे बघा, एक नंबर दिसत. ब्लाऊज येणार आहे त्याला, बॉर्डर, हा बॉर्डर येणार.
प्लेन ब्लाऊज आहे ना? बॉर्डर येईल अशी.
आणि एक ब्लाऊज खूप मोठे आहे बघा, तुम्ही आरी वर्क सुद्धा करू शकता.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला आहे ना 8000 ची आहे, 4550 रुपयाला बसेल.
4550.
50.
ह्याच्यात कलर भेटतील ना?
हो, कलर भेटतील ना, 4 कलर येणार. कसं आहे, हेवी रेंज तुम्ही जेवढे घेणार त्यात कलर ऑप्शन कमी असतात आणि आपले मेन कलर असतात, रनिंग कलर असतात.
हो ना? हो
काठापदरात वेगळे कलर येत नाही, कारण मेन कलर असतात ते चालणारेच असतात. आणि कसं लेडीज कडे प्रत्येक कलर असतात, फक्त पॅटर्न लुक नवीन.
हो,
हे कॉटन सिल्क मध्ये येईल तुम्हाला. हे कमी रेंज मध्ये बसेल तुम्हाला. ह्यात पण कलर येतील, 4 ते 5 कलर येतील.
ह्याची काय प्राइस आहे?
1300 1400 पर्यंत असेल. 1790 ला बसेल.
1790.
हो.
ह्याची बॉर्डर एकदम छान आहे आणि
हा, हे जे कॉन्ट्रास्ट आहे गोल्डनचं ते उठून दिसते त्याला कॉम्बिनेशन.
हो, आणि सॉफ्ट आहे साडी एकदम.
हा, एकदम सॉफ्ट म्हणजे चोपून बसणार.
ब्लाऊज रनिंग मध्येच असणार आहे का?
हा, रनिंग मध्ये फक्त प्लेन येईल. ह्याला कसं ऑल ओव्हर बुट्टी असल्यामुळे ती प्लेन ब्लाऊज येणार आणि फक्त बॉर्डर येईल.
हो ना.
हे पण बघा सॉफ्ट सिल्क मध्ये सुंदर पॅटर्न आहे, सेल्फ मध्ये पॅटर्न लुक वेगळा आहे. ह्याचा पदर असा येणार, गोंडा पदर येईल तुम्हाला. असे तुम्ही गोंडे बनवायला घेतले तर 250-300 रुपये लागतात.
हो.
आपल्या ह्याला गोंडे आलेले. ह्याचा ब्लाऊज आणि ही बुट्टी, बुट्टी जी आहे ती छानच आहे बघा, वेगळी बुट्टी नेहमीपेक्षा.
हो, आणि एकदम सिल्क सारखं कापड आहे.
सिल्कच आहे हे, सॉफ्ट सिल्क मध्ये
हो ना. हो, एकदम सिल्क आहे, अंगाला एकदम चोपून बसते हे कापड.
चोपून बसणार आहे, फुगणार नाही काय नाही, सुंदर पॅटर्न आहे.
हो, ह्याची काय प्राइस आहे?
प्राइस सांगते तुम्हाला. आपल्या इथे ऑफर असल्यामुळं कमीच प्राइसला बसणार आहे. तुम्ही किती पण हेवी रेंज घ्या, कमी रेंज मध्ये भेटून जाईल तुम्हाला. फक्त 2050 ला बसते. 4000 ची आहे, तुम्हाला 2050 ला बसते.
2050. मॅम, ही किती दिवस ऑफर असणार आहे? कालच आपल्या शॉपचं ओपनिंग,
आता शॉपचं ओपनिंग झालेलं आहे. आता आपल्याकडे दिवाळीमुळे जास्त ऑफर आहे. तुम्ही येऊन भेट द्या प्रत्यक्षात, तुम्हाला जास्त व्हरायटी
क्वांटिटी पाहायला मिळेल.
क्वांटिटी पण भेटल. आणि आपल्याकडे डेली यूज मध्ये पण आहे, देण्या घेण्यासाठी पण आहे, लग्नासाठी पण आहे, सगळे अवेलेबल आहे.
हा. हो.
आपल्याकडे ब्लँकेट पण आहे, हँडलूमचा प्रत्येक प्रकार आहे, सोफा कव्हर,
हो ना. कालच शॉपचं ओपनिंग झाले, तर एकदम छान कलेक्शन आले शॉपमध्ये, नवीन न्यू कलेक्शन आहे सगळं.
ड्रेस मटेरियल आहे, गाऊन आहे, टॉप आहे, लेगिन्स आहे, घागरे पण आहे.
हो ना. म्हणजे ऑल ऑल तुम्ही खरेदी करू शकता.
छोट म्हणजे एक फॅमिलीची सगळी शॉपिंग एकाच दालनात.
हो ना.
हो,
छान आहे, नक्की शॉपला व्हिजिट करा.
व्हिजिट करा
इथं तुम्हाला लहान मुलांपासून लग्नाच्या कपड्यापर्यंत सगळे तुम्ही एकाच दालनात खरेदी करू शकता.
शकता.
आपलं शॉप आहे मगरपट्टा सिटी येथे, नोबल हॉस्पिटलच्या समोर.
हा, समोरच तनिष्कच्या शेजारी, शेजारी.
हो हो, तनिष्क ज्वेलरच्या शेजारी. तुम्हाला मगरपट्टा स्टॉप पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर हे शॉप आहे. तर नक्की शॉपला.
आणि आपली ही नवीन शाखा जी ओपनिंग झाली, 80 आपली शाखा आहेत, ही 80वी शाखा आहे.
हो ना. 80वी शाखा आहे ना ही? हो, तर नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा, दिवाळीपर्यंत ऑफर आहे.
नाही, तुम्हाला नेहमी ऑफर भेटणार, कॅशबॅक पॉइंट आहेत आपल्याकडं.
हो ना.